हाय हॅलो नमस्ते, मी मंदा, Anganwadi no thirteen चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आज पाहणार आहोत शून्य ते सहा मॉडेलमध्ये मुलांची नोंद कशी करायची. असं आपण मुलांचा संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आणि शेवटी सबमिट करायचं. सबमिट करून झाल्यावर गो टू होमला जायचं, मग जायचं लाभार्थी लिस्टला. लाभार्थी लिस्टमध्ये गेल्यावर इथं तुम्हाला वरती ढग दिसतात, ह्या ढगात जायचं, म्हणजे ती ॲक्टिव्हिटी लिस्टची हे. मग आता इथं आपण ढगात गेलो. जर का तुमची माहिती चुकीची असेल तर भरली गेली असेल तर असं येईल, तुमची प्रवेश केलेली आधारवरचा तपशील अवैध आहे. आणि जर का तसं नसेल, तुमची माहिती जर का बरोबर असेल तर तुमची ही बेनिफिशरीजमधून इथून निघून जाईल. असं दोन तीन वेळा टॅप करायचं. आता हे बघितलं, निघून गेलं, म्हणजे ते ती या मुलाची प्रोफाईल सक्सेस झाली. आता आपण मागं जाणार आहोत, परत ह्या बटनचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि इकडं बघाय बघाल तर ढगात बघाल तर इथं आपल्याला संख्या कमी झालेली दिसेल. मग अशी दोन होती, आता एक आहे. आणि ह्या रिफ्रेश बटनचा सारखा आपण वापर करायचा. आता रिफ्रेश बटन वापरून आपण लाभार्थीला मॉडेलमध्ये आणायचं आहे. जरा वेळ लागतो पण होतं आहे. काही सेविकाताईंचं असं झाले की गरोदरची स्तनदा झाले, स्तनदा स्तनदा आणि बाळाची नोंदणी झाले, पण जी ह्याच्यात आहे स्तनदा गर्भवती महिलेच्या मॉड्यूलमध्ये आहे तिचे नाव कट झालेलं नाही. त्यावेळेला आपण असंच करायचं की बाबा इथं जायचं, रिफ्रेश बटन सारखं मारायचं. आता इथं आले सहा, इथं आले सहा, स्तनदा किती आल्या सहा, तिच्या ते आले सहा. हे आला रियांश. आपण आता त्याची फाईल भरली. आता आपण जी फाईल भरली शून्य ते सहा मुलाची ती आली. लक्षात आलं तुमच्या? गरोदर आणि स शून्य ते सहामधील मुलांचे प्रोफाईल कशी अपडेट करायची.